नमस्कार मंडळी, मी अश्विनी आणि तुम्ही बघताय aajkayvishesh. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचा पदार्थ, तो म्हणजे cheese paratha. तर cheese paratha अगदी बनवायला सोपा असतो, झटपट बनतो आणि डब्यात द्यायलासुद्धा चांगला ऑप्शन आहे. तर चला कृतीला सुरुवात करू. इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकल्यानंतर आपण थोडासा ओवा टाकणार आहोत. तुमची मुलं खात असतील तर टाका, अगदी ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते. आणि इथं मी टाकणार आहे पांढरे तीळ. हे सगळं टाकून झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं आपल्याला तूप. तूप टाकून झालं की हे सगळं मिश्रण जे आहे ते आपल्याला एकत्र करायचं आहे. तर तूप टाकल्यानं काय होतं, छान लेयर्स येतात पराठ्याला आणि खुसखुशीत बनतो, कडक बनत नाही पराठा. मग असं सगळं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या पिठाला ना थोडं थोडं तूप लागलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण पाणी टाकून व्यवस्थित असा गोळा मळायला घ्यायचा. तर इथं पीठ जे आहे ते चपातीसाठी मळतो त्याच कन्सिस्टन्सीचं मळायचं आहे, फार पातळ किंवा फार घट्ट मळायची गरज नाही आहे आपल्याला. तर छानपैकी इथं आता माझं पीठ जे आहे ते मळून होईल आणि त्यानंतर आपण पराठा लाटायला घेऊया. तर हा पराठा जो आहे तो याच्यात कोणतंही तिखट टाकलेलं नाही आहे. तुमची मोठी मुलं असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये तिखट टाकू शकता किंवा मोठ्या माणसांसाठी बनवत असाल तरीसुद्धा मिरची टाकू शकता किंवा लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. इथं मी लहान मुलांसाठी रेसिपी दाखवते म्हणून मी करत नाही आहे. तर इथं उंडा मी जो आहे तो लाटून घेतला छानपैकी. त्याच्यानंतर आता त्याच्यावर भरपूर सारी आपल्याला कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. कोथिंबीर पसरून झाली, त्याच्यानंतर मी इथं घेणार आहे चीज स्लाइस. ती ही अशा पद्धतीची चीज स्लाइस जी आहे ती बाजारात मिळते, तीच मी घेतली आहे. तुम्ही स्लाइस नसेल तर चीज खिसूनसुद्धा टाकू शकता. तर इथं मी चीज अशा पद्धतीनं ठेवला आणि सगळीकडून त्याला फोल्ड करून घेते आहे. तर माझ्या मुलीला जो पराठा आहे तो स्क्वेअर आकाराचा किंवा चौकोनी असा हवा होता, म्हणून मग मी त्या शेपमध्ये बनवला आहे. तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार शेप चेंज करू शकता. थोडं शेप वेगळा असेल गोलपेक्षा तर लहान मुलं आवडीनं खातात, म्हणून मी इथं स्क्वेअर पराठा बनवते आहे. तर असं मी सगळीकडून त्याला दाबून घेणार आहे आणि पॅक करणार आहे. आता आपला उंडा रेडी झाला आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता स्क्वेअर आकारातच आपल्याला लाटायचा आहे. तर उंड्याला आता मी पीठ लावून घेते आणि छानपैकी पराठा लाटायला घेते. तर अगदी हलक्या हाताने आपण हा पराठा लाटू शकतो, भरपूर मोठा लाटता येतो. तर इथं आपण पीठ लावून घेतलं, आता पराठा लाटायला घेऊयात. तर बघू शकता तुम्ही, मी स्क्वेअर आकार आहे तसाच ठेवते. तुम्ही या स्क्वेअर आकाराचा सुद्धा गोल करू शकता. फक्त आपल्याला ज्या कडा आहेत जे चौकोनाच्या त्या व्यवस्थित लाटाव्या लागतात, मग तो गोल होतो. तर इथं मी स्क्वेअर ठेवलेला आहे शेप. आता एक तवा गरम करून घेऊया आणि त्या तव्यामध्ये आपण हा भाजायला घेऊया. तुम्ही बघू शकता चीज जे आहे त्या सगळीकडे स्प्रेड झालेला आहे छान, आणि कोथिंबीरसुद्धा. तर पराठा आपला जो आहे तो लाटून झाला आहे, आता आपण त्याला भाजायला घेऊयात. तर एक तवा गरम करून घ्यायचा आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तेल, तूप किंवा बटरवर पराठा भाजू शकता.
तर मी इथं तवा गरम झाला आहे तर त्याला तूप लावून घेणार आहे. तूप लावून झालं की त्याच्यावर आपल्याला पराठा खमंग असा भाजायचा आहे. तर बारीक गॅसवरच पराठा भाजायचा, फार मोठा गॅस करायची गरज नाही आहे. म्हणजे चीज जे आहे ते छान मेल्ट होतं आणि मग चवीला चांगला लागतो. तर हा पराठा तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता, कारण हा मऊ छान राहतो, किंवा गरम गरम अगदी मुलांना खायला दिलं तरीसुद्धा उत्तम. तर बघू शकता तुम्ही इथं एक साईड भाजून झाली, मग मी तूप लावून घेणार आहे. दोन्ही साईडनं आपल्याला इथं तूप लावायचं आहे. तुमच्या मुलांना बटर आवडत असेल तर बटर लावा, दोन्ही पण चांगलेच ऑप्शन्स आहेत. किंवा अगदी दोन्हीतलं काहीच नसेल तर तुम्ही तेलावर सुद्धा हा पराठा भाजू शकता. चवीमध्ये फार फरक पडतो अशातलं काही नाही, पण प्रत्येक मुलाची आपली आपली एक आवड असते. तर इथं मी तूप लावून घेतलं सगळीकडून. त्यानंतर खमंग असा पराठा आपला भाजून होणार आहे. तर आता आपण पलटी करूयात याला आणि बघू शकता तुम्ही की पराठा किती छान फुगला आहे. बघा फुगतोय की नाही पराठा आपला, म्हणजे लेयर्स पण छान सुटलेत. तर आपला स्क्वेअर शेपमध्ये cheese paratha जो आहे तो इथं रेडी झालेला आहे. तूप लावलं सगळीकडून, छानपैकी खमंग भाजून घेतला आणि त्यानंतर आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर याच्यासोबत तुम्ही केचप सॉस देऊ शकता किंवा एखादी चटणी, अगदी दही किंवा लोणचंसुद्धा देऊ शकता. त्यांच्या आवडीनुसार ते कशासोबतही खातील, किंवा फक्त पराठा खाल्ला तरीसुद्धा खरं सांगते खूप छान लागतो. हा माझ्या मुलीचा फेवरेट पराठा आहे, ती आजकाल तिला खूप आवडू लागला आहे. मग टिफिनसाठी हा ऑप्शन एक नवीन ॲड झाला आहे आमच्या घरात. तर इथं पराठा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी प्लेटमध्ये काढून घेते आणि छान असा हा पराठा तयार आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.